नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर आपण पुणे परत चंद्रपूर या दोन SRPF गटाचे आज पेपर झाले होते, त्यासोबत नागपूरचासुद्धा झाला. दोन पेपर ऑलरेडी टाकलेले आहेत, हा तिसरा थर्ड पेपर आहे आजच्या तारखेमध्ये झालेला. तर नागपूरचा हा पेपर आहे, तर कशा टाईपचे प्रश्न आले त्याची थोडीफार परिकल्पना तुम्हाला येऊन जाईल आणि त्याच्याच बेसिसवर तुम्ही तुमचा जर पेपर पुढे असेल तर अभ्यास करा. ज्यांच्या ज्यांचा आज पेपर झाला आहे त्यांनी त्यांनी थोडं ॲन्सर कीकडे लक्ष द्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. आणि मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी टेस्ट वगैरे बाय केली नसेल बाय करून घ्या. त्यातीलच प्रश्न जवळपास 7 ते 8 10 प्रश्न जशाच तसे आलेले आहेत. तर पहा, अत्यंत या शब्दाचा संधिविग्रह करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. काही प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी ठीक आहेत किंवा ते चुकीचे आहेत, यावर समजा फक्त तुम्ही ॲनालिसिस करा की कशा टाईपचे प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर प्रित्यर्थ या शब्दाचा संधिविग्रह, संधिविग्रहावर 2 आले. चित्तानंद या शब्दाचा विग्रह करा, तर चित्तादी आनंद आणि जे उत्तर माहीत आहे ते मी सांगेन, पहिला असेल. त्यानंतर पुढे पहा, षण्मुख या शब्दाचा संधिविग्रह, I think हा प्रश्न आपण टेस्टमध्ये ॲड केला होता. त्यानंतर धातुसाधित नाम नसलेला पर्याय कोणता असं त्यांनी म्हटलेलं आहे. भाववाचक नामाबाबत खालीलपैकी चुकीची जोडी शोधा त्यांनी म्हटलं. सुंदरचं सौंदर्य, त्यानंतर नवलचं नवेली हे चुकीचं आहे. शूर शौर्य, गंभीर गांभीर्य हे म्हणजे सेकंड नंबरची चुकीची आहे. त्यानंतर पुढे पहा, मासा या शब्दाचे अनेक वचनी मासे येईल. हंस या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द शोधा असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर आईने मुलीला शाळेत घातले या वाक्यातील ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. ऑलरेडी विभक्तीचे प्रत्यय प्रकार करा म्हटलं होतो मी. तू या सर्वनामाचे प्रथम विभक्तीचे अनेक वचनी तुम्ही येईल. त्यानंतर जवळची किंवा दूरची वस्तू दाखविण्यासाठी कोणत्या सर्वनामाचा वापर करतात? तर दर्शक, तो, ती, ते हे जे आहे ते दर्शक सर्वनाम आहेत. आणि जो, जी, जे ही कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? तर ही संबंधित आहेत, जो, तो. आद्री या शब्दासाठी समान अर्थी शब्द पर्यायातून निवडा असं त्यांनी म्हटलेलं आहे. किरकोळ या शब्दाचा विरुद्धार्थी घाऊक. आणि खालीलपैकी कोणती जोडी सवंग अपंग, रोगी निरोगी, ग्राह्य त्याज्य, आयव्यय, तर म्हणजे ते पाहून घ्या. त्यानंतर खालीलपैकी विसंगत पर्याय ओळखा असं त्यांनी म्हटलं. परंतु, की, ही, तू याच्यामध्ये काय आहे. त्यासोबत अशुद्ध शब्द ओळखा, तर नाविन्य जे आहे ते न दुसरं असेल अशा टाईपचं, तर या ठिकाणी असं दिलं ते चुकीचं आहे. त्यासोबत अत्यंत भोळा माणूस या शब्दाचा अलंकारिक शब्द ओळखा, तर काय म्हटलं, अत्यंत भोळा माणूस, भोळा, साम, गोगलगाय, उपट, सुंब किंवा नंदीबैल.
त्यानंतर परीक्षेत नापास झाल्यामुळे गौरांगला डॅश हे वाक्य अर्थानुसार पूर्ण होण्यासाठी कोणता अलंकारिक शब्दाचा अर्थ येईल? तर चांदाचे रत्न, चमक गुळाचा गणपती, कर्णाचा अवतार. तर नाटकाच्या प्रारंभीचे स्तवनगीत या शब्दसमूहास एक शब्द निवडा असं त्यांनी म्हटलं. धर्मार्थ मोफत जेवण मिळण्याचं ठिकाण यासाठी. त्यासोबत पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक शब्द नाही आहे असं त्यांनी म्हटलं, अतिथी. खालीलपैकी संयुक्त स्वर कोणता आहे? त्यानंतर मृधर्ण नसलेला वर्ण कोणता? म्हणजे वर्णावर स्वरावर आलेले आहेत, ऑलरेडी सांगितलं मी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना. पहिला बहुउद्देशीय हरित हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलं? करंट अफेअरचा आहे. अलीकडे उद्रेक झालेला सेमेरू ज्वालामुखी कोणत्या देशाचा? इंडोनेशिया. त्यानंतर दूरदर्शन DD किसान चॅनल मे 2024पासून कोणत्या नावाचे 2 AI अँकर सादर केले आहेत? त्यानंतर आधुनिक इतिहासातील सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश व्हेनेझुएला. त्यानंतर 1973मध्ये चिपको आंदोलन कोणत्या राज्यात सुरू झालं? आणि सुनील छत्री हे फुटबॉल संदर्भात, सॉरी हा फुटबॉल संदर्भात आहे, ते हॉकी नाही आहे, फुटबॉल संदर्भात आहेत. त्यानंतर पुढे पहा, ॲबल पुरस्कार कोणत्या विषयासाठी दिलं जातं? त्यासोबत 2024चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला दिला? ऑलरेडी मी सांगितलं, करंट अफेअरमध्ये कव्हरसुद्धा केलं. ट्वेल्थ फेल नावाचा चित्रपट जो आहे तो IPS Manoj Kumar Sharma यांच्या जीवनचरित्रावर आधारित आहे. अर्थशास्त्राचा जनक ॲडम स्मिथ आहे. त्यानंतर ग्लिम्प्सेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री हे पुस्तक कोणी लिहिलं त्याबद्दल काही कल्पना नाही आहे. मराठीतील पहिलं साप्ताहिक दर्पण सर्वांना माहीत असेल, आचार्य बाळशास्त्री जांभेकर किंवा यांना दर्पणकारसुद्धा म्हटलं जातं. आणि भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प तारापूर. पितळखोरे लेण्या कोणत्या ठिकाणी आहे? छत्रपती संभाजीनगरला. आणि गिरणा कोणत्या नदीची उपनदी आहे? बेतला राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? देशात डॅश या राज्यात तांदळाचं सर्वाधिक उत्पन्न निघतं आणि डायनामाइटचा शोध कोणी लावला? त्यासोबत Central Water and Power Research Centre कोणत्या राज्यात आहे? त्यासोबत राज्यात आपल्या म्हणजे कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणत्या जिल्ह्याला मान मिळाला? आणि भंडारा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अशा टाईपचे हे प्रश्न आहेत, व्यवस्थित पाहून घ्या, स्क्रीनशॉट काढा. सतीची प्रथा हे आपण काल परवा सिरीजमध्ये सुद्धा ॲड केलं, त्यासोबत प्रश्नपत्रिकेसुद्धा होतं.
लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना हे सुद्धा आपण केलं. आधुनिक भारताचा निर्माता सर्वांना माहीत असेल. त्यासोबत राज्यसभेचे पदसिद्ध उपराष्ट्रपती, हे सगळे प्रश्न आपण टेस्टमध्ये, प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. त्यासोबत एका 500 रुपयाच्या बंडलावर अनुक्रमे ते अनुक्रमांक टाकले तर बंडलात एकूण किती रक्कम आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पाहून घ्या, या ठिकाणी काय करायचं, 500 हे जे आहे एक 919 913मधून 572 मायनस करा, जेवढ्या काही नोटा येतात त्याला परत त्याचा दुप्पट म्हणजे ते अर्धी करा तुम्ही, लक्षात ठेवा, तेवढं येऊन जाईल किंवा हे टोटल कळून जाईल की बाबा त्याच्यावर तेवढे आहेत. त्यानंतर हे सगळं प्लस ॲड करत जायचं, होती क्रिया नॉर्मल आहे, वर्ग वर्गमूळ. परत त्यांनी हे दिलं, परत तुम्हाला पहिलंच सांगितलं मी, तुम्हाला काय म्हटलं की अपूर्णांक दशांश अपूर्णांक 100% प्रश्न येतो म्हटलं. त्यानंतर सेम टू सेम अशा टाईपचा प्रश्न आपण ऑलरेडी विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केला, ज्यांनी ज्यांनी याचा सराव केला त्यांना खूप फायदा झाला असेल. परत हा प्रश्न आपण सांगितला काल परवा. त्यासोबत हे प्लसची परत एक टाकी 9 तासात भरते, जर टाकीचा नळ 5 तासात चालला तर किती टक्के पाणी रिकामे राहील असं म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे. आपण सगळे प्रश्न सिरीजमध्ये दिलेले आहेत विद्यार्थ्यांना. तर पाहून घ्या कशा टाईपचे हे प्रश्न आहेत. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. माझ्याकडून कोणते प्रश्न वगैरे चुकीचे गेलेत का ती सुद्धा कमेंट करून सांगा, काही हरकत नाही आहे. गडबडीमध्ये तुमच्यापर्यंत प्रश्न पोहोचविण्याच्या नादात किंवा त्यामुळे थोडीफार चुका होऊ शकते, बट मी तर परिपूर्ण अचूक सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर दर साल दर शेकडा सरळ व्याजाचं आलं, त्यासोबत अवास्तव संख्या, एका शर्टची किंमत, नफा तोटा आलं. त्यासोबत पुढे पहा, 3 भावांच्या वयाचं गुणोत्तर 3:4:6 आहे, त्यांच्या 4 वर्षानंतरच्या वयांची बेरीज 90 आहे, तर 4 वर्षापूर्वी मधल्या भावाचं वय किती असं त्यांनी म्हटलेलं आहे. 4 वर्षानंतरच्या वयांची बेरीज लक्षात असू द्या, 3मध्ये परत याच्यामध्ये 4 मिसळा 7, परत याच्यामध्ये 4 मिसळलं 8, परत 6मध्ये 4 मिसळलं 10. या तिघांच्या वयांची बेरीज किती म्हटलं 90 त्यांनी म्हटलेलं आहे. तर 90चं डिवायडेशन करा, ते त्यांच्या प्रमाणात वाटून द्या. आणि राहिला प्रश्न हे म्हणजे करून टाका, काही हरकत नाही. याचंसुद्धा आपण व्यवस्थित जे आत्ता GKचे प्रश्न पाहिले, बाकीच्या सत्रामध्ये गणित बुद्धिमत्तेचं विश्लेषणासहित मी घेऊन येईल, काळजी करू नका. तर व्यवस्थित पाहून घ्या, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा, स्क्रीनशॉट काढून घ्या. मी तुम्हाला सर्व सोल्युशन उद्या किंवा आज रात्रीपर्यंत मिळून जाईल, याचं काळजी करू नका. तर अशा टाईपचे हे प्रश्न आहेत. रांगेचं सुद्धा आलं, परत B9H काय येईल असं ते सुद्धा आलं. सतीशचं वय 15 वर्षापूर्वी 30 वर्ष होतं, म्हणजे आता त्याचं 45 आहे, परत तो किती वर्षांनी 60 वर्षाचा होईल, तर 45मध्ये परत 15 ॲड केले तर 60 होईल, म्हणजे ब ऑप्शन. त्यानंतर वेगळा घटक शोधा, पारा, लोखंड, चांदी, तांबे. तर या ठिकाणी हे जे आहे ते पारा येईल, कारण का हे सगळे धातू वगैरे आहेत. त्यानंतर पुढे पहा काय काय दिलं त्यांनी. पेन बरोबर असं असं लिहिलं, बुक बरोबर, तर डस्टर बरोबर काय येईल असं त्यांनी म्हटलं. त्यानंतर दिशावर आला, जानेवारी, परत वारवर आला, तर परत तुलनात्मक प्रश्न आला, एक व्यक्ती पूजेसाठी जात असताना प्रत्येक पायरीवर. हे सुद्धा आपण सेम टू सेम तशाच टाईपचे प्रश्न विद्यार्थ्यांना दिलेले आहेत, सेम टू सेम तसेच आले. तर पहा कसे आहेत प्रश्न, व्यवस्थित सराव करा. ज्यांनी ज्यांनी प्रश्न वगैरे संच बाय केलं नसेल त्यांनी, आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा मित्रांनो. आणि भेटूयात नवीन सिरीजसोबत किंवा नवीन प्रश्नपत्रासोबत. पाहत आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.